आज आपण लग्नात मिळते तशी kairichi bhaji बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक kairi छान चिरून घेतलेली आहे. तुम्ही साल काढलं तरी देखील चालेल. आता आपल्याला एका कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत, त्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला यामध्ये kairi टाकायची आहे चिरलेली. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे आणि थोडंसं हिंग टाकून याला छान मिक्स करून यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण उघडून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडंसंच टाकायचं आहे आणि यावर परत एकदा पाणी आटेपर्यंत झाकण ठेवायचं आहे. पाणी आटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि अर्धा चमचा मिरेपूड टाकायचा आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी किसलेला गूळ टाकायचा आहे. तुम्ही कुटून घेतला तरीही चालेल. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. गुळाला पाणी सुटतं त्यामुळे घाबरून जायचं नाही. नंतर ते पाणी आपोआप कमी होतं. जशी जशी भाजी घट्ट होते तसं ते पाणी देखील घट्ट होतं. आणि गूळ झाकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी या ठिकाणी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा.